Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
गुजर प्रशालेत तालुकास्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस व गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हा क्रीडा परिषद पुणे व शिरूर तालुका क्रीडा संघटना आयोजन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या प्रसंगी या स्पर्धेचे उद्घाटन बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे या संस्थेचे मानद सचिव अरविंद ढमढेरे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी मशाल पेटवून व शपथ घेऊन क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी या क्रीडा स्पर्धांबद्दल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खेळ कसा महत्त्वाचा आहे हे आपल्या मनोगतातून विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी व्यक्त केले. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, संचालक विजय ढमढेरे, परेश सातपुते, शिरूर तालुका क्रीडा संघटना कार्याध्यक्ष किरण झुरंगे, सचिव मनोज धिवार, उपाध्यक्ष कैलास खंडागडे, युवा उद्योजक बाबा चव्हाण हे उपस्थित होते. या स्पर्धेचे पंच म्हणून विकी हरगुडे, विक्रम बधे, सचिन राऊत, प्रथमेश मोरे, जयदीप जठार, विशाल कदम, प्रशांत पोळ तसेच या तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी सामाजिक कार्यकर्ते व तळेगाव ढमढेरेचे युवा उद्योजक मंदार पवार यांच्या सौजन्याने प्रत्येक संघासाठी ट्रॉफीचे नियोजन करण्यात आले होते. या ट्रॉफीचे बक्षीस वितरण स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाले. या सर्व बक्षिसांचे बक्षीस वितरण शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे सर्व संचालक मंडळ व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या तालुकास्तरीय स्पर्धांसाठी सामाजिक कार्यकर्ते सचिन पंडित, बापू खारतोडे, जगन्नाथ ढमढेरे, अभिजित कैलास ढमढेरे, बाळासाहेब येळे, अभिजित ढमढेरे यांनी विशेष असे योगदान दिले. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी धनंजय ढमढेरे यांच्या सौजन्याने स्पोर्ट्स कॅपचे आयोजन प्रत्येक संघातील खेळाडूंसाठी करण्यात आले होते. या स्पर्धेचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्राध्यापक कुंडलिक कदम यांनी केले, तर या सर्व स्पर्धांचे नियोजन प्रशालेचे उपशिक्षक व क्रीडा विभाग प्रमुख राजेंद्र भगत, नंदा सातपुते, गोरक्षनाथ वाडके यांनी उत्कृष्ट नियोजन केले. या स्पर्धांच्या आयोजनासाठी स्वातंत्र्य सैनिक राजकुमार बी गुजर प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली. या स्पर्धांसाठी गुजर प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे, शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे अध्यक्ष कौस्तुभ कुमार गुजर, मानद सचिव अरविंद ढमढेरे, उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, ज्येष्ठ संचालक विजय ढमढेरे, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी सदिच्छा व शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.